सरकार थोडं तालावर देऊन राहिलं पण ते थोडं तालाव आलं आणि आंदोलनाची थग किती दिवस आपली ठिकाण त्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला चिंतन मंत्र करावं लागेल आचारसंहितीची भीती आहे आणि वर्षा निसर्गाने आपल्याला खूप साथ दिली त्या देवाचं खरखर आभार माना पाहिजे आता दोनदा फोन आले गिरीश महाजन गिरीश साहेब महाजनचा सा, भावनकुळे साहेबांचा इथले एसीओ हो आणि प्रशासकीय अधिकारी काय येऊन आम्हाला का भेटले आता सरकार अडलं आहे का तुम्ही मुंबईले या आम्ही म्हणतो का तुम्ही नागपूरले या पहिले मला ऐकून घ्या मग अभिप्राय घ्या सांग का, का आपल्या मागण्याने एक मागणी आहे आपल्या बावीस मागणी बावीस मागण्याचे बावीस सचिव लागत बावीस मंत्री लागत आणि हा तापा इथं बळावणं शक्यच नाही आहे मुख्यमंत्री झाले मैत्रीला खरं चर्चेतून आपल्या आपली एक मागणी आहे काय याला काढा चेहरे ठेवा अशी आहे का याला काढा त्याला ठेवाले मागणी एकच आहे तिथं लगेच दुधात पाणी टाका तिथं पाण्याच दूध टाका आपलं कसं आहे तिची खीर करावं लागते मग तिथे घोटाळ लागतं मग पेरा करावं काय दही करावं काय तिच्यानंतर साय काढावं काय या अडचणी आहे लक्षात घ्या आणि दोनदा मु मला वाटते मुख्यमंत्र्यांनी आपल्याला तिकडे बोलावलं आपण जाणं झालं नाही आणि आपल्याला जाणं उचित वाटलं आता एक गोष्ट सरकारची थोडी बरी अशी आहे का बावीस सचिव आणि ते मंत्री असल्याशिवाय आपल्या मिटिंगला आत होत नाही चर्चेतून मार्ग निघू शकत जसं मागच्या वेळेस आपण अंगा काय आंदोलन केलं त्याच्यातून दोन प्रश्न आपले सुटले एक काय प्रश्न सुटला का दिव्यांगाचे हजार रुपये वाढले सहा हजार मागितले तरी हजार वाढले का वाढले दुसरं जे गावात घरकुल भेटत होत ते घरकुल सव्वा लाखाचं होतं ते दोन लाखाचं आणि शहरातल्या लोकांना अडीच घर भेटायचं पैसे भेटायचे गावातल्या सव्वा लाख भेटायचे आता ते दोन लाख पर्यंत आपण त्याच्यात हे प्राप्त झालेला आहे त्यावेळेस आपण रायगडला अपोर्शनाला बसलो नंतर मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली बैठकीत आपण ते आंदोलन तिथं थांबवलं होतं पण माझं आहे आपल्याला आंदोलन थांबवायचं जेपर्यंत निर्णय आपल्या बाजूचा होत नाही निर्णय आपल्या बाजूचा झाल्याशिवाय एकही माणूस घरी जाणार नाही आणि जर वेळ पडली रक्त वाहण्याच तर ते आम्ही वाहल्याशिवाय राहणार नाही सरकारची तयारी तर आमच्या उड्या मारायची तर त्या आम्ही निमूटपणे सहन करू बरोबर आहे का नाही आता आपण आपला पक्का आहे का शेतपर्यंत सोयीचा निर्णय नाही तो पर्यंत नाही बरोबर आहे की नाही आता इथं आपण ठाम असलो पाहिजे ही आंदोलनाची भाषा बरोबरच आहे एवढे जण सगळ्या तुम्ही लोक आले आम्ही जर काय होतंय बरेच आंदोलन ते म्हणते ना तर हा धारून जातो माणूस आंदोलनात आपण जिंकलो आहे पण तहा हारलो पाहिजे बरोबर आहे आणि काय काय काळजी घेतल्या पाहिजे हे फार महत्वाचं आहे आम्ही सगळेजण प्रमुख नेते मंडळी क्षीरसागरजी आहे जी, जी आहे राजूजी शेट्टी आहे आमचे वामनरावजी चट्रप आहे कुडकरजी आहे आमचे जानकर साहेब आहे इकडे आमचे गुरुजी आहे कराळे गुरुजी आहे आणि सगळे जिल्हा प्रमुख सुद्धा राहारचे त्यांनी खूप मेहनत घेतली विचारले काही आपण तर बाबर माहीत म्हणजे पंधराची संख्या नाही म्हटलं तर पाच सात हजार इथं आहे त्या आग्रहापर्यंत आता त्यांचा आग्रह आमचा आग्रह नागपूरला बैठक घ्या आम्ही नागपूरच्या कलेक्टर ऑफिस मध्ये दोन तिथे बैठक घ्या ते म्हणतात बावीस सचिव बोलावं लागत बावीस मंत्री बोलावं लागत आणि त्यांचं म्हणणं का तुम्ही जर तिथे आले तर चर्चा करा चर्चेतून तुम्हाला निर्णय नाही पडला तर तुमचं आंदोलन चालू ठेवा काय त्यांचं मत आहे का तुम्ही तिकडे मुंबईला आले तर ही मीटिंग व्यवस्थित होऊ शकतं चर्चा होऊ शकतं आणि चर्चेशिवाय शिवाय मार्ग निघू शकत नाही आमचं मत अजूनही तसंच आहे का तुम्ही नागपूरला या बरोबर आहे का नाही नागपूरला आले तर आम्हाला सोयीचं आहे आपल्याला भीती काय आहे का आपल्याला तिकडे बोलाव आम्ही तिकडे जाऊन येणं इकडे उन्हाळा आले आणि ही बंदवाची सरकारनं केली तर आणि हे जर झाली तर आपलं वाटोळ होऊन जाईल आणि मग त्याची एक भीती आपल्याला आहे आता या सगळ्याच्या संदर्भात सरकार आतापर्यंत एकदा चर्चेला तयार झालं की आपण गेलो नाही बरोबर का नाही आपण गेलो काय मागं बोलावलं अठ्ठावीसला अकरा दहा साडे दहा वाजता त्यांनी आपल्याला बोलावलं होतं आपलं काही जाणार म्हणजे आपलं जाणं उचित नव्हतं कारण त्या दिवशी मोर्चा सुरू झाला आणि मोर्चा सुरून आपण जाणं काही बरोबर वाटलं नाही आता नवीन नवीन काही आंदोलनात वेळ आला का मंत्र्यांनी इथे यावं चर्चा करावी निर्णय घ्यावा हे यस आर नो मध्ये होती ही गुंतागुंतीची आहे आपले प्रश्न जातीचे आहे का आपले प्रश्न आहे कोणता शेतकरी घेतला पाहिजे कसा घेतला पाहिजे कोणता सुटला पाहिजे किती माफ केलं पाहिजे मग तिथं तो सेट काय आपले कोणते वाला आहे गा तुमचं गाई म्हशीचं कर्ज घेतलं आहे तुमचे काय म्हणते क्रॉप लोन घेतलेला आहे मागचे काही कर्ज माफ झाले नाही माफ केले पण पैसे ते पैसेच खात्यावर आले नाही प्रोत्साहन निधी पन्नास हजार अजून बऱ्याच भेटला नाही हे सगळ्या गोष्टी मला वाटते शेतीशिवाय याच्यातून मार्ग लोक नाही हे तर बरोबर आहे ना, ना चर्चेशिवाय निघते काय कारण काय होत आहे का साधा आपण मराठा आणि ओबीसी आंदोलनाचा जर विचार केला तर एक म्हणत होते घ्या दुसरा म्हणत होते नका होते का नाही तर ते घ्या नाही किंवा पुढत मर्यादित होते पण हे आंदोलन आम्हीच मुद्दे आपले दिव्यांगाचे मुद्दे आले गेंगपाळ्याचे मुद्दे आले शेतकऱ्याचे मुद्दे आल मच्छीमाराचे मुदे आलं ग्रामपंचायत कर्मचारी आहे डाटा एंट्री ऑपरेटर ऑपरेटर आहे तिकडे तुमचा आधी कोण आहे बाबा शेतमजूर आहे या सगळ्या याच्यावर आपण आमने सामने बसल्याशिवाय चर्चा करा आपण मार्गच कर सांगू शकतो आता आम्हाला गिरीश महाजन म्हणे पैसे नाही आम्ही पैसे पैसे म्हणजे तू जी आर का मार्च मध्ये वापर चालते ना आम्हाला जी आर का आता देखी बरोबर राहिलं नाही पैसे तू त्या बँकेवालेला हानी देऊन दे हा पैसे दे आहे मार्च मे बरोबर का नाही दहा ना आता खात्यात टाकून द्या आपल्याला भेटणारच नाही बँकेतच जमा होणार आहे आणि त्याची गॅरंटी सरकारनं घ्यावं म्हणजे थोडे पैसेच नाही तुमच्या जोड लस झाले तुम्ही ठीक आहे बरोबर का नाही आता हे तिथं बसल्याशिवाय चर्चा होईल हा नाही आता हळल खोला आपलं जायचं नाही जाच खात मला माझा माझं असं मत आहे जे इकडे दे यायले तयार नाही आपण इकडेच थांब जय